नमस्कार मित्रांनो, मी तुमची आवडती होस्ट आणि दोस्त डॉक्टर मानसी आणि आज डॉक्टरी सल्ल्याच्या नवीन भागामध्ये मी तुमचे करते सहर्ष स्वागत, फक्त आणि फक्त आपल्या आवडता यूट्यूब चॅनल म्हणजेच My Manchवर. मित्रांनो, it is often said that a good skin is a reflection of a good internal health. असं म्हणतात ना की उत्तम आरोग्याचं लक्षण हे एक उत्तम हेल्दी ग्लोईंग स्किन असतं. परंतु आजकाल आपण बघतोय की लाईफ ही खूप स्ट्रेसफुल झाली आहे. आपण बघतो की unhealthy lifestyle, unhealthy food habits असू दे किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असू दे, स्ट्रेस असू दे, या सगळ्या कारणांमुळे जी आहे स्किन उत्तम राखणं हे एक चॅलेंजच झालेलं आहे. परंतु घाबरू नका, आजच्या आपल्या या भागात आपण भेटीसाठी घेऊन आलो आहोत मालेगावातील सुप्रसिद्ध अशा डर्मेटॉलॉजिस्ट म्हणजेच DrNehaKhare यांना. तर करूया आजच्या आपल्या स्पेशल गेस्टचे स्वागत. Welcome doctor Neha.
नमस्कार, thank you.
तर डॉक्टर नेहा, मला हे विचारायचं आहे की अगदी सुरुवात आपण जशी करतो की तुझं बालपण, education, parenting and all that stuff, म्हणजे शिक्षण काय झालेलं आहे, किती वर्षाचा अनुभव तुला या फील्डमध्ये आहे, हे सगळंच आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
हो, बरोबर. येस येस तर अ, माझं अ, जे काही शालेय शिक्षण जे झालेलं आहे, स्कूलिंग वगैरे हे सगळं अहमदनगरला झालं, अहिल्यानगरला. आणि त्याच्यानंतर पुढचं अकरावी बारावी आणि एम बी बी एस हे सगळं तिथेच झालेलं आहे. तर एम बी बी एस हे अहमदनगरच्या रिजनल जे कॉलेज आहे तिथे कंप्लीट झालेलं आहे, विखे पाटील कॉलेजला.
अरे वा, छान,
त्यानंतर पुढचं जे होतं ते मुंबईला पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे मी.
खूपच छान. आणि या सगळ्या डर्मेटॉलॉजीमध्ये तुला किती वर्षांचा अनुभव आहे?
डर्मॅटॉलॉजीमध्ये ॲक्च्युली माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी मुंबईला दोन एक वर्ष अ, म्हणजे प्रायव्हेट क्लिनिकला वगैरे प्रॅक्टिस केलेली आहे, ज्यामध्ये लेझर वगैरे ह्या गोष्टी मी तिथे शिकले. आणि त्यानंतर मग लग्न झाल्यानंतर मालेगावला प्रॅक्टिस सुरू केली.
अरे वा, खूपच छान. डॉक्टर नेहा, आता तू एवढ्या वर्षांपासून प्रॅक्टिस करतायत तुम्ही, आणि पहिली गोष्ट म्हणजे पूर्वीच्या काळात कसं होतं की एक वाढत्या वयाने स्किनचे इश्यू वगैरे सुरू व्हायचे, तक्रारी सुरू व्हायच्या, परंतु आता अगदी टीनेज मुलांपासनं अगदी म्हणजे मिडल एजमध्ये असू दे किंवा तिशी नंतरचे प्रॉब्लेम्स असू दे, हार्मोनल चेंजेस इन फिमेल असू दे, तर सगळ्याच वयांच्या टप्प्यांवर आपण बघतो की स्किनच्या समस्या उद्भवत असतात.
बरोबर. हो, बरोबर
तर तू काय सांगशील, तुमच्याकडे अशा कुठल्या सुविधा उपलब्ध आहेत पेशंटसाठी?
बरोबर. ॲक्च्युली काय झालं, मालेगावात आम्ही जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली, म्हणजे आता दोन हजार तेरा साली आम्ही सुरुवात केली, जे आता एक दहा बारा वर्ष होत आले. तर त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की मालेगावात आपण लेझर वगैरे हे आणायला पाहिजे की नाही.
म्हणजे इथल्या पब्लिकला एवढा अवेअरनेस आहे की नाही.
की नाही?
पण हळूहळू जसं जसं प्रॅक्टिस पुढे म्हणजे गे जात गेली तर तसं आम्हाला लक्षात आलं की लोकांना गरज आहे. म्हणजे इवन खेड्यावरचेही भरपूर अशा मुली आणि असे तरुण यायचे की म्हणजे आम्हाला लेझर करायचं आहे किंवा तुमच्याकडे काय फॅसिलिटी आहे. आणि अवेअरनेस पण बराच वाढलेला दिसला आम्हाला. तर पिंपल्स, हेअरचे प्रॉब्लेम आणि बाकीच्या अशा भरपूर म्हणजे नॉर्मल डेली केअर वगैरे स्किनचं हे सगळं विचारत यायचे.
ओके.
त्यासाठी आम्ही मग लेझर सुविधा आमच्याकडं उपलब्ध केलेलं आहे. तर त्यामध्ये माझ्याकडे आता लेझर हेअर रिमूव्हल जे आपण म्हणतो, म्हणजे अनावश्यक केसांसाठी जे लेझर आहे, तर डायोड लेझर माझ्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर सोरायसिस, विटिलिगो म्हणजे कोडसाठी जे आपण म्हणतो पांढरे डाग हा जो विषय आहे, तर त्यासाठी पण एक्झायमर लेझर माझ्याकडे आहे, तर ते सुद्धा आपण करतो.
हम्म, हम्म.
आणि ॲक्ने साठी म्हणजे पिंपल्ससाठी जे काही पिंपल्सचे जे आफ्टर इफेक्ट राहतात चेहऱ्यावर की ज्याच्यामुळे खड्डे आहेत, डाग आहेत किंवा इव्हन वांगचे डाग जे आपण मिडल एज लेडीज जे असतात म्हणजे पस्तीस वगैरे म्हणजे तीसच्या पुढे जे आपण म्हणतोय, तर त्या वांगच्या डागांसाठी सुद्धा हे लेझर क्यू स्विच वगैरे आपल्याकडे आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
प्लस टॅटू रिमूव्हल हे सुद्धा आपल्याकडे आहे.
अरे वा.
तर अशा काही सुविधा आम्ही इथे सुरू केल्या ज्या बेसिक आहेत, म्हणजे जे ज्याची गरज होती मालेगावात आणि लोकांना नाशिकला किंवा मुंबईला या ठिकाणी जायला नको, धुळ्याला वगैरे जायचे लोक, तर त्यासाठी आपण मालेगावात ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा, म्हणजे बऱ्यापैकी आधुनिकतेकडे बघ बघायला गेलं की आधुनिक अशा फॅसिलिटीज मालेगाव सारख्या शहरात देखील आता अवेलेबल आहे डॉक्टर नेहा यांच्याकडे.
येस येस हो,
तर खूपच उत्तम असं काम चाललंय डॉक्टर नेहा तुमचं.
thank you thank you.
माझा असा पुढचा एक प्रश्न असेल डॉक्टर नेहा की आपण जेव्हा हे सगळे उपचार तुझ्या तुमच्याकडे अवेलेबल आहेतच, परंतु एक लाईफस्टाईल चेंज काय करता येईल म्हणजे की हे लवकर या समस्या उद्भवू नये म्हणून तू काय सजेस्ट करशील?
बरोबर. हम्म. आता कसं आहे की केसांचं जर आपण म्हणलं तर आठ आठ नऊ नऊ वर्षाचे सुद्धा मुलं मुली येतात की ज्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम आणि बऱ्यापैकी म्हणजे केस पांढरे होणं इतक्या कमी वयात सुद्धा, की हे सुद्धा आता बघायला मिळतं.
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. हो, हो, हो. हम्म, हम्म.
तर या सगळ्या गोष्टींसाठी एकच आहे की आहार चांगलं घेणं महत्त्वाचं आहे. तर आहार हे चांगलं पाहिजे, त्यामध्ये आपल्याला विटॅमिन्स, प्रोटीन्स ह्या सगळ्या गोष्टी एक बॅलन्स्ड फॉर्ममध्ये घेतल्या पाहिजेत.
हम्म, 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 हम्म.
तर हिरव्या पालेभाज्या, ड्रायफ्रुट्स, नॉनव्हेज असेल तर अंड वगैरे हे सगळं घ्यायला पाहिजे, त्याच्यात प्रोटीन आहे तर ते केसांसाठी चांगलं असतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्वचेच्या बाबतीत म्हटलं तर व्हिटॅमिन सी हे त्वचेसाठी चांगलं आहे, त्यामुळे पाणी भरपूर पिणं, फळं भरपूर घेणं आणि नॉर्मल आपलं जे जेवण आहे ते वेळेवरती घेणं, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत इम्पॉर्टंट असतात.
हम्म, हम्म, हम्म.
प्लस हॉर्मोनल बरेच असे इश्यूज असतात की त्यामुळे सुद्धा लेडीजला केसांचे आणि त्वचेचे प्रॉब्लेम होतात. तर त्याच्यासाठी पण त्यांनी म्हणजे रुटीन आपला जो आहे तो रेग्युलर ठेवणं गरजेचं आहे, एक्झरसाईज करणं गरजेचं आहे.
तर हे आपल्याला म्हणजे महत्त्वाचं आहे बेसिक. आणि मग त्याच्यानंतर पुढच्या ज्या गोळ्या आहेत, उपचार आहेत, ते आपण देतोच, पण घरच्या घरी हे एक बेसिक रुटीन फॉलो केलं पाहिजे.
खरंय. म्हणजे या समस्या अगदी अर्ली एजमध्ये उद्भवणार नाही, तर त्यासाठी काय लाईफस्टाईल चेंजेस आहे ते डॉक्टर नेहा यांनी अत्यंत उत्तमरित्या आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. उपचार तर अवेलेबल आहेतच, परंतु त्याआधी घ्यावयाची काळजी ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. Thank you doctor Neha, खूपच छान तुम्ही आम्हाला ही. डॉक्टर नेहा, तुम्ही आता आपल्याला टीनेजविषयी किंवा वेगवेगळ्या एज ग्रुपमधले पेशंट तुमच्याकडे येतात हे समजलंच आहे, परंतु एक स्पेसिफिक असा वर्ग आहे महिलांशी रिलेटेड म्हणा किंवा पुरुषांशी रिलेटेड की आफ्टर थर्टी मिड एज आपण जे म्हणतो की त्यामध्ये कुठल्या प्रकारचे आजार स्किनशी रिलेटेड उद्भवू शकतात आणि त्यावर कसे उपचार तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्यांच्याविषयी आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
हो, बरोबर बरं बरं. ॲक्च्युली पुरुषांमध्ये जर बघितलं तर तिशीनंतर म्हणजे टक्कल पडणं, केस खूप जास्त प्रमाणात गळणं आणि म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला जास्त बघायला, आणि स्किनचे चेंजेस म्हणलं तर ते लेडीजमध्ये जास्त बघायला मिळतात.
हम्म,
त्यामध्ये आपल्याला वांगचे डाग जे हॉर्मोन रिलेटेड असतात, तर नॉर्मली मेनोपॉज जवळ जेव्हा येतं त्यावेळेला लेडीजला हे प्रॉब्लेम जास्त दिसतात. प्लस सुरकुत्या आणि खूप जास्त डल दिसणं त्वचा आणि खूप ड्राय दिसणं हे सगळं होतं.
हम्म, हम्म.
तर त्यासाठी एक तर पहिले आपण जे बोललो की नॉर्मल चांगलं एक डाएट फॉलो करणं, एक्झरसाईज करणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला म्हणजे सनस्क्रीन वापरणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हो.
म्हणजे मेलेझमासाठी किंवा जे वांगचे डाग आपण म्हणतो त्यासाठी सनस्क्रीन वापरणं हे गरजेचं आहे. तर स्ट्रिक्टली सनस्क्रीन हे दिवसा वापरलं गेलं पाहिजे, दोन दोन तीन तीन तासाच्या अंतराने हे लेडीजने आणि इव्हन जेंट्सने सुद्धा वापरलं गेलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तर असं आहे. आणि केसांचं जे आहे त्यासाठी आहार हे सर्वात महत्त्वाचं आहे.
खूप महत्वाचं आहे.
आणि आजकाल स्ट्रेस खूप वाढलेलं आहे, त्यामुळे मेंटल आणि फिजिकल स्ट्रेस ह्या दोन्ही गोष्टींचा परिणाम केसांवर पडतो. तर ते लेडीज आणि जेंट्स दोघंसाठी it is better की आपण हेल्दी एक फूड घ्यावं आणि बाहेरचं फूड जे आहे जंक फूड वगैरे ते अवॉइड करावं आणि जेवढं प्रोटीन रिच वगैरे त्यांना घेता येईल, एक चांगलं म्हणजे डाएट घेता येईल तेवढं जास्त चांगलं आहे केसांच्या दृष्टीने.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा, छान. म्हणजे बऱ्यापैकी सगळेच एक मॉडर्न उपचारही तुम तुमच्याकडे अवेलेबल आहेत, प्लस लाईफस्टाईल चेंजेस याने आपण एक चांगली healthy glowing skin with the healthy hair आपण अचीव करू शकतो.
येस येस Yes yes
खूप छान सल्ला तुम्ही आम्हाला इथे दिला आहे.
बरोबर
पुढचा माझा प्रश्न असा असेल, म्हणजे प्रश्न म्हणण्यापेक्षा आपण बघतो की आजकालचे टीनेजर्स आहे किंवा जे काही लोक आहेत ते सोशल मीडिया अगदी इझिली यूज करता, गुगल आहे किंवा असे माहिती देणारे बऱ्याचशा ॲप्स अवेलेबल आहेत की ज्यातनं ते स्वतःच स्वतःचा स्वतःचा डॉक्टर बनण्याचा प्रयत्न होत असतो.
बरोबर. हो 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 हो.
तर अशा लोकांना तू काय सल्ला देशील?
मानसी मॅडमने हा जो प्रश्न विचारला, ॲक्च्युली हे एकदम बरोबर आहे की आजकालची जी पिढी आहे, म्हणजे मुलं मुली हे सगळे तरुण जी पिढी आहे, तर याच्यामध्ये सोशल मीडियाचा वापर हा खूप जास्त प्रमाणात होतो. आणि म्हणजे डॉक्टरांकडे सल्ला घ्यायच्या आधीच त्यांनी भरपूर काही काही गुगलवरती सर्च करून किंवा भरपूर ह्या गोष्टी बघून आणि भरपूर काही वापरून मग ते आलेले असतात. ॲक्च्युली बऱ्याचदा असं होतं. पण मला एक असंच म्हणायचं आहे की ज्या मुली आहेत तर त्यांनी बाहेरून काहीतरी क्रीम्स वगैरे घेऊन असं वापरू नये, कारण की त्या ज्या क्रीम्स असतात त्या बऱ्यापैकी त्वचेसाठी घातक असतात आणि इवन कॉस्मेटिक्सचा जो वापर आहे तो पण जरा कमीच करावा. फक्त आपल्याला जेव्हा काही फंक्शन आहे तेव्हा एका चांगल्या ब्युटिशियनकडनं त्यांनी मेकअप वगैरे करून घेणं इतकं ओके आहे, पण खूप जास्त प्रमाणात प्रॉडक्ट्स वापरणं याच्यानेही आपली त्वचा खराब होते, हे मला एक म्हणजे तरुण पिढीला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की सोशल मीडियावरनं पूर्ण ट्रस्ट करून त्याच्यावर विश्वास ठेवून आणि काहीतरी आपल्या त्वचेवरती प्रयोग करून घेणं हे ॲक्च्युली खूप घातक असतं आणि त्याचे आफ्टर इफेक्ट्स खूप असतात आणि काही वर्षांनी ते आपल्याला दिसतात, त्यावेळेला कदाचित ते समजत नाही. आणि तसंच केसांच्याही बाबतीत आहे की भरपूर प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेत, पण त्याच्यात भरपूर असे काही केमिकल्स असतात की ज्याच्याने आपले केस डॅमेज होऊ शकतात. त्यामुळे एक प्रॉपर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच त्यांनी हे क्रीम्स वगैरे वापरावे किंवा जे प्रोसिजर त्यांना करायची आहे ती त्यांनी डॉक्टरांकडनं जाऊन करून घ्यावी असं मला म्हणायचं आहे.
डॉक्टर नेहा, खूपच योग्य असा तुम्ही आत्ता सल्ला आमच्या प्रेक्षकांसाठी दिलाय. खरंय, म्हणजे स्वतः स्वतःचा डॉक्टर होण्यापेक्षा किंवा गुगल बाबावर पूर्णपणे डिपेंड राहण्यापेक्षा तुम्ही योग्य अशा डर्मेटकडे जा, त्यांच्याकडनं योग्य असा सल्ला आणि उपचार घ्या, तर नक्कीच तुम्ही एक नितळ, सुंदर, ग्लोईंग त्वचा अचीव करू शकतात. तर thank you so much doctor Neha, आज तुम्ही My Manchच्या ह्या डॉक्टरी सल्ला याच्या भागात आलात आणि आमच्या प्रेक्षकांसाठी इतका सुंदर असा डॉक्टरी सल्ला दिला, त्याबद्दल तुमचे My Manchतर्फे खूप खूप आभार.
Thank you so much. Thank you.
Thank you so much.
Thank you. तुम्हीही मला ही संधी दिली म्हणून thank you.
Thank you so much.